अधिक माहिती अशी की कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सोनिया कॉलनी चार, घर नंबर पाच, विठ्ठलवाडी, एक महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन, वयवर्ष सदतीस, महिला वेटर, राहणार ग्राम भागाचोरा, वेणापूर, उपजिल्हा जिल्हा जैसोर, विभाग खुल्ला देश बांगलादेश. कमल हसन व हजरत अली, वयवर्ष चव्वेचाळीस, व्यवसाय वाहन चालक, राम फतेपूरकर, उपजिल्हा सारसा, जिल्हा जेल या दोन बांगलादेशांना पारपत्र व विसाशिवाय भारतातून मानधिकृतपणे प्रवेश करून वास्तव्य करत होते. तसेच फिर्यादीवरून पुढील तपास संबंधित गुन्हेगारी प्रवृत्तीचे आहेत किंवा नाहीत हा शोध घेतला जात आहे. पोलीस निरीक्षक यांनी पत्रकारांना माहिती दिली. माहितीमध्ये विदेशी नागरिक म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली आहे.
काल सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत सोनिया जुनी सोनिया कॉलनी, चाळ नंबर सात, घर नंबर पाच या ठिकाणी महिला नामे अंजुरा मोहम्मद कमल हसन व तिचा पती मोहम्मद कमल हसन मोहम्मद हजरत अली असे दोघ जण हे विना पा पासपोर्ट शिवाय आणि विजाशिवाय भारतात वास्तव्य करताना मिळून आल्याने पोलीस कॉन्स्टेबल रामदास ज्ञानेश रुगले, नेमणूक अ, युनिट चार, उल्हासनगर यांनी दिलेल्या फिर्यादवरून अ, कोळसेवाडी पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकराशे बहात्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, पासपोर्ट अधिनियम कलम तीन चार व विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सगळ्या दोन्ही दाम्पत्यांना, बांगलादेशी नागरिकांना ताब्यात घेण्यात आलेले असून त्यांना आज रोजी मान्य न्यायालयासमोर हजर करून पुढील तपास करीत आहोत.
सर, हे काय काम करायचे आणि कुठे राहतात?
हे त्या परिसरात अ, काहीतरी ड्रायव्हिंगचं काम करत होता. तो कोणाच्या तरी गाडीवर तो अ, मजुरीचं काम करत होता. म्हणजे त्याची पत्नी ती हाऊसवाईफ होती.
किती वर्षापासून वास्तव्य होते?
आणि ते सात ते दहा आठ वर्षापासून ते इथं राहत असल्याचे समजलेले. अजून पुढे अखोल सखोल तपास चालू होते अजून याबाबत.
काय कलम आहे?
कलम याच्यामध्ये भारतीय पासपोर्ट अधिनियम एकोणीसशे वीसचे कलम तीन चार आणि विदेशी व्यक्ती अधिनियम कलम तेरा चौदा अन्वये कारवाई करीत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.